बिहारमध्ये पूर्णपणे एनडीएचे सरकार येणार हे जवळपास निश्चित झाले आहे. बिहारची जनता ही 15 ते 20 वर्षापूर्वी विकास काय असतो हे त्यांच्या ध्यानीमनी नव्हते. नितेश कुमार आणि मोदी सरकारचे नेतृत्व या ठिकाणी आले. त्यांनी ज्या गतीने त्यांनी विकास केला, बिहारमध्ये इंडस्ट्रीज आणि बिहारचा क्राईम रेट कमी केला. जो बिहारी कामाकरिता इतरत्र जायचा तो आज बिहारमध्येच काम करत आहे. मोदी सरकार व नितेश कुमार यांनी बिहारच्या नागरिकांना जे हवे तेच देण्याचा प्रयत्न केला. यासह अन्य मुद्द्यांवर मंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेमार्फत बिहार निवडणुकीबाबत प्रतिक्रिया दिली.
बिहारचा आता जो निकाल लागतोय, जी बढत त्यांना मिळते ते जर पाहिलं तर बिहारमध्ये कम्प्लिटली एनडीएचं सरकार हे येणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. बिहारची जनता जी 15-20 वर्षापूर्वी विकास काय असतो हा त्यांच्या मने ध्यानीसुद्धा नव्हता, परंतु नितीश कुमारसारखं नेतृत्व किंवा मोदी साहेबासारखं नेतृत्व जेव्हा त्या ठिकाणी प्रस्थापित झालं, त्या ठिकाणी आलं आणि त्यांनी ज्या गतीने तो विकास केला, बिहारमध्ये कधीतरी इंडस्ट्री जाईल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं, परंतु बिहारमध्ये ते झालं. आता तिथलचा क्राईम रेट तुम्ही कमी झालेलं पाहतायत, तुम्ही दारूबद्दलचे असलेले धोरण सरकारचं बदललेलं पाहतायत. आणि मग जो बिहारी ज्याला गाव सोडून इतरत्र जावा लागायचा, आज तो त्या बिहारमध्ये थांबतोय आणि हेच मला वाटतं त्यांच्या यशाचा गमक असावं. आता बिहारमध्ये आम्हाला रोजगार मिळतोय, बिहारचा जनता डेव्हलपमेंट होतोय आणि म्हणून त्या सर्व बाबी धरून आज मोदी साहेबांनी आणि तिथे नितेश कुमारांनी त्या नस ओळखून बरोबर त्या लोकांना जे हवंय ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुकीमध्ये विरोधात बोलायला विरोधकाकडे काही मुद्देही नव्हते. काय बोलणार आहेत? वोट चोरीवर बोलतील किंवा इतर बाबतीवर बोलतील, परंतु विकासाचा अजेंडा जो होता तो फक्त आणि फक्त मोदी सरकार आणि नितीश कुमारकडे होता. म्हणून ही जी निवडणूक झाली ही वन साईडच होणार होती हे जवळपास निश्चित होतं. परंतु तरीही लोक या वेळेला परिवर्तन करतील किंवा आपलं सत्ता येईल, आपलं सरकार येईल या भांडणामध्ये मग तिथलचे स्थानिक नेते असतील, काँग्रेसवाले असतील, जेडीयूवाले असतील, बाकीचे जे काही होते त्यांनी आपसामध्येच एकमेकाला पाडायचा सुद्धा तिथं प्रयत्न झालेला दिसून येतो. म्हणून हे सरकार मला वाटतं याला सर्वसामान्य जनतेने आता बिहार थांबणार नाही, बिहार आता विकास की ओर या पद्धतीने त्यांनी मतदान केलेलं आहे आणि त्याचा परिणाम असा झाला आहे आज पुन्हा एकदा बिहारमध्ये लोकशाहीला अपेक्षित असलेलं सरकार हे स्थापन होतं याचा आम्हाला निश्चित आनंद आहे.
याच निवडणुकीच्या तोंडावर मतदार यादीतला घोळ अगदी देशपातळीवर मांडला गेला, काही फरक पडला नाही त्याचा असं दिसतंय.
नाही, तर घोळ असणं हा भाग वेगळा, त्या घोळमध्ये जे काही निवडणूक आयोगाला जे कळायचं, तुम्ही दरवेळेला पाहता की अनेक मतदार वगळले जातात, मृत लोकांचे नावं येणे, दुबार नावं येणे, हा जो प्रकार आहे हा काही ठराविक ठिकाणी निश्चित काही ठिकाणी आढळून पण आला होता आणि त्याच्यावरती कारवाई सुद्धा झालेली. म्हणून तो मुद्दा आता बाजूला पडलेला आहे. मूळ जे मतदार आहे त्यांनी केलेलं मतदान काय म्हणतं याला महत्त्व आहे आणि त्यांनी योग्य तो निर्णय घेतला असं आमचं तरी मत आहे.
आता तिथल्या मुख्यमंत्री पदावरून चर्चाच झालेली आहे. नितीश कुमार की आणखी भाजप त्यांच्या मनावर अचानक जसं महाराष्ट्रात बदल केला तसंही होऊ शकतं.
ना आता तो पक्षाचा त्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु निश्चितप्रमाणे मला वाटतं योग्य तो निर्णय होईल. आता बिहारमध्ये वादाचं कोणतंही कारण राहणार नाही आणि यावेळेला शक्यता अशी नाकारता येत नाही. दोघंही भाजप असेल की नितीश कुमार असतील हे सत्तेचं बरोबर समान वाटप करून योग्य त्या पद्धतीनं हे सरकार चालवतील. त्याच्यामध्ये रामविलास पासवानचा मुलगा पण आहे, त्यालाही काही त्या सत्तेमधला मोठा हिस्सा मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणून आता हे सगळ्या घडामोडी ह्या पूर्णपणे निकाल हाती आल्यानंतर घडतील.
ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित होणं सुरू झालं.
पुन्हा
आता EVM होणारच ना, जिथे पराभव होतो त्या ठिकाणी EVM मशीनमध्ये गडबड झाली, तिथे असं आणखीन काही दादागिरी केली, काही आरोप करायला हे आता मोकळे आहेत आणि हेच टिमकी वाजवत ते 5 वर्ष फिरणार आहेत.
ठीक आहे,
ओके.
असं यस सर.
ओके, एक मिनिट सर, काही दुसरा
तुमच्याकडे असेल तर बघा, माझा एवढंच होता.
ते पाठवतील ऑफिस.
अरे आहे की नाही?
परंतु या निकालानंतर वोट चोरी हे ते आरोप जे आहेत ते सुद्धा पुढे येऊ शकतात समोर.
पराभूत माणूस एक आपला असलेला पराभव हा इतरांच्या माथी मारण्याचा प्रयत्न जरूर करतो. म्हणून ते आता वोट चोरी झाली म्हणतील, मतदार याद्यामध्ये घोळ आहे असं म्हणतील, EVM machine गडबड आहे असं म्हणतील आणि हे आता लोकांना दरवेळेला ते ऐकून सुद्धा कंटाळा आलेला आहे. लोकशाहीला जर मानत नसाल, घटनेला मानत नसाल तर असे आरोप करणं हे त्यांचं ठरलेलं गणित असतं.
बरं, अंबादास दानवेंनी सुद्धा आरोप केलाय, तुमच्या मुलीवर आरोप केलाय की निवडणूक यादीमध्ये किंवा त्या याद्यांमध्ये घोळ केला होता, अफरातफर केली म्हणून.
असा कधी घोळ होतो का? त्या विरोधी पक्षनेता राहिलेल्या माणसाला एवढं सुद्धा कळत नाही की मतदार नोंदणीचा हा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये आजही तुम्ही आत्ताच्या घडीलाही मतदार नोंदणी करू शकता किंवा मतदार तुमचं शिफ्टिंग असेल तर तेही करू शकता. म्हणून अशा गोष्टी या प्रक्रियेचा भाग असतो. जर माहिती नसेल तर त्यांनी त्या कलेक्टरशी बोललं पाहिजे होतं, त्यांची चौकशी केली पाहिजे होती. परंतु आपल्या हाती काही लागत नाही. पण शिरसाटचं नाव घेतलं ना तर ती बातमीला महत्त्व येतं. या अनुषंगाने केलेलं ते स्टेटमेंट आहे.
एक प्रश्न बिहारच्या निवडणुकीच्या अनुषंगानं, NDA आणि निवडणूक आयोगाचं अभिनंदन असे आता विरोधक म्हणताय.
म्हणजे निवडणूक आयोगाचं अभिनंदन केलं सर ह्या.
निवडणूक आयोगाने निवडणुका चांगल्या पार पडल्या.
NDA आणि निवडणूक आयोगाचं.
सगळा बिहारसारख्या ठिकाणी निवडणुका घेणे आणि तो यशस्वी पार पडणे, त्यामुळं कदाचित अभिनंदन केलं असं. परंतु त्यांनी खोचकपणे जे काही निवडणूक आयोगाचं किंवा एनडीएचं अभिनंदन केलं आहे, त्यांना अखेरला विरोधी पक्षामध्ये बसायचंच होतं किंवा बसणारच आहोत ही याची पूर्वकल्पना.